सुकळवाड येथे चेतन मुसे यांच्या घरात पोलिसांनी टाकलेल्या धाडीत सुमारे दोन लाखाची दारू जप्त केली आहे. तेरा दिवसात मुसे यांच्या घरात ही दुसऱ्यांदा धाड टाकली. जिल्हा पोलीस प्रमुख दीक्षित कुमार गेडाम यांच्या आदेशानुसार तालुक्यातील अवैध धंद्याविरोधात मालवण पोलिसांनी धडक मोहीम हाती घेतली आहे. तालुक्यातील सुकळवाड येथे सतरा जूनला चेतन मुसे यांच्या घरात पोलिसांनी अचानक छापा टाकून सुमारे एक लाख रुपये किमतीची दारू जप्त केली होती. शुक्रवारी सकाळी पोलिसांना सुकळवाड येथील चेतन मुसे यांच्या घरी मोठ्या प्रमाणात दारूचा साठा उतरवण्यात आल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक अरविंद बोडके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गायत्री पाटील, विजय मस्कर यांच्यासह पोलीस कर्मचारी उत्तम आंबेरकर, रुपेश सारंग, स्वप्नील तांबे, विजय धुरी, योगेश सराफदार, आशिष भाबल, मंगेश माने, संतोष नाटेकर, अमोल महाडिक यांच्या पथकाने अकरा वाजण्याच्या दरम्यान चेतन मुसे यांच्या घरावर छापा टाकला. या कारवाईच्या सुरुवातीस फ्रीजमध्ये काही प्रमाणात दारूचा साठा आढळून आला. त्यानंतर घरातील अन्य भागात पोलिसांनी तपासणी केली. घराच्या इमारतीत मुसे यांनी इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी निवासाच्या खोल्या बांधल्या आहेत. यातील अनेक खोल्यांना कुलपे लावण्यात आली होती. या चाव्यांची मागणी पोलिसांनी केली असता मुसे यांनी विद्यार्थ्यांकडे चाव्या असल्याचे स्पष्ट केले. यावर पोलिसांनी शिगेच्या सहाय्याने ही कुलपे तोडून तपासणी केली असता चार खोल्यांमध्ये गोवा बनावटीचा दारूसाठा मोठ्या प्रमाणात सापडून आला. सुमारे दोन लाख वीस हजार एकशे साठ रुपये किमतीचा हा दारूसाठा पोलिसांनी जप्त करून येथील पोलीस ठाण्यात आणला. सुकळवाड येथील मुसे यांच्या घरावर सलग दुसऱ्यांदा छापा टाकून लाखो रुपयांचा दारूसाठा जप्त करण्यात आला आहे. आतापर्यंतची तालुक्यातील ही सर्वात मोठी कारवाई आहे. या प्रकरणी केलेल्या तपासात कुडाळ येथील सिद्धेश सिरसाट व कृष्णा कदम या दोघांनी शुक्रवारी सकाळी मुसे यांच्या घरी दारू उतरवल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे या प्रकरणी चेतन मुसळेसह या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. दारूबंदी अधिनियमानुसार कलम त्र्याण्णव प्रमाणे चेतन मुसळे, हेमलता मुसळे, प्रमोद मुसळे, विशाल मुसळे या चौघांविरोधात प्रांतांकडे प्रतिबंधात्मक कारवाईसाठी केस दाखल केली जाणार आहे. शिवाय संबंधितांकडे यापूर्वीही गोवा बनावटीचा अवैध साठा मोठ्या प्रमाणात आढळून आल्याने हद्दपारीचा प्रस्तावही तयार केला जाणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अरविंद बोडके यांनी यावेळी दिली.